सामाजिक ऐक्य परिषद जी आपल्या या शहरामध्ये घेतली जात आहे, त्या कार्यक्रमासाठी उपस्थित असणारे, ज्यांनी पुरोगामी विचार या महाराष्ट्रामध्ये टिकावा, सामान्य लोकांचं राज्य या राज्यामध्ये असावं यासाठी प्रामाणिकपणे प्रयत्न केले, लढा दिला, आपल्या सर्वांचे नेते, लोकनेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, इथं उपस्थित असणारे शशिकांतजी शिंदे साहेब व सर्वच मान्यवर वक्ते, सर्व सामाजिक संघटनेचे पदाधिकारी, सर्व राजकीय विविध पक्षाचे कार्यकर्ते व पदाधिकारी, पत्रकार व या परिसरामध्ये राहणारे महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून इथं आलेले सर्व महाराष्ट्राचे स्वाभिमानी नागरिक, बंधू आणि भगिनींनो, खरं तर ही परिषद आपल्याला या पुरोगामी महाराष्ट्रामध्ये घ्यायला लागते याचा खऱ्या अर्थाने विचार हा आपल्या सर्वांना करावा लागेल. पण मी मुद्दामून डॉक्टर मंगेश आमलेंचा इथं आभार व्यक्त करेल की त्यांनी पुढाकार घेतला आणि आजच्या या वातावरणामध्ये ही ऐक्य परिषद आपल्या या शहरामध्ये घेतली जात आहे. या शहराचं वैशिष्ट्य म्हणजे इथं स्थानिक लोक आहेतच, या स्थानिक लोकांचं मन खूप मोठं आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, विविध जिल्ह्यातून इथं लोक आली, इथं असणाऱ्या स्थानिक लोकांनी त्यांना सामावून घेतलं. महाराष्ट्राच्या बाहेरून विविध राज्यातून इथं लोक आली, त्यांनी त्या लोकांना सुद्धा सामावून घेतलं. हे जे मोठं मन आहे त्याला आपण खऱ्या अर्थाने महाराष्ट्र धर्म बोलतो आणि खऱ्या अर्थाने ही आपल्या सर्वांची शिकवण आहे. आपण जेव्हा केव्हा भाषण करतो तेव्हा आपण नेहमी नेहमी असं बोलतो, शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार. हा विचार म्हणजे काय हो? फक्त भाषण करण्यासाठी या सर्व थोर व्यक्तींची नावं घ्यायची का? छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला काय दिलं तर रयतेचं राज्य काय असतं हे दाखवून दिलं. 12 बलुतेदार 18 पगड जातींना एकत्रित घेऊन एका बलाढ्य शक्तीच्या विरोधात सामान्य लोकांचं राज्य स्थापन करण्यासाठी त्यांनी लढा लढला, लोकांचा विश्वास संपादित केला आणि खऱ्या अर्थाने अख्ख्या जगाला दाखवून दिलं की सामान्य लोकांची ताकद काय असते.
महात्मा फुले असतील, क्रांतीज्योती सावित्रीमाई फुले, त्या काळामध्ये त्यांनी जर पुढाकार घेतला नसता आपल्या आई बहिणी शिकू शकल्या नसत्या. त्यांना अनेक अडचणी आल्या, पण तरी सुद्धा त्यांनी पुढाकार घेऊन मुलींना शिकवलं आणि आज जो पुरोगामी महाराष्ट्र आपण म्हणतोय त्यांचा सुद्धा त्याच्यामध्ये खूप मोठा वाटा खरं तर आहे. आपल्या या महाराष्ट्राला संतांची भूमी मानलं जातं. अनेक मोठे संत इथं होऊन गेले आणि त्यांची शिकवण म्हणजे काय? समता, एकता, बंधुभाव. त्यांनी कधीही आपल्याला भेदभाव शिकवलं नाही. त्यांना सुद्धा त्या काळामध्ये मोठ्या प्रमाणात काही घटकांकडनं विरोध झाला, पण तरी सुद्धा सामान्य लोकांचा विचार मनामध्ये ठेवून एक चांगला विचार हा आपल्याला लोकांना, समाजाला द्यायचा आहे, हा हेतू मनामध्ये ठेवून त्यांनी त्या ठिकाणी काम केलं आणि त्यांचं नाव आज पण आपण सर्वजण तिथं घेत असतो. वारीला तुमच्यातले अनेक लोक गेले असतील, तिथं जात असताना कोण कुठल्या जातीचा, कोण कुठल्या धर्माचा, कोण श्रीमंत, कोण गरीब, महिला, पुरुष, अशा कुठल्याही प्रकारचा भेदभाव हा तिथं आपल्याला दिसत नाही. ह्याला खऱ्या अर्थाने आपण महाराष्ट्र धर्म म्हणतो आणि हाच धर्म, हाच विचार हा तुम्हा आम्हा सगळ्यांसाठी अतिशय महत्वाचा आहे. राजर्षी शाहू महाराज असतील, तसंच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, त्यांनी त्या ठिकाणी पुढाकार घेतला, संविधान हे आपल्याला दिलं आणि संविधान जे दिलं त्याच्यामध्ये कुठलाही भेदभाव न करता सगळ्यांना समान हक्क हा त्या काळामध्ये दिला, म्हणून आज आपण सर्वजण तिथं एकत्र आहोत. लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंनी सुद्धा कामगारांसाठी काम केलं, पण ते काम करत असताना हा या जातीचा, तो त्या जातीचा, तो त्या धर्माचा असा कुठलाही भेदभाव न करत महाराष्ट्राचे कामगार आहेत, त्यांना अडचणी आहेत, त्या अडचणी आपल्याला कशा सोडवायच्या या हेतूतून त्यावेळेस त्यांनी काम केलं. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं सुद्धा कार्य आपण जर बघितलं तर त्यावेळेस राज्य कसं चालवायचं, सर्व समाजाला एकत्रित कसं घ्यायचं हा विचार त्यांनी त्या ठिकाणी दिला. आणि या देशामध्ये सगळ्यात जास्त मंदिराचा जीर्णोद्धार जर कोणी केला असेल तर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांनी केला. हे सगळे थोर व्यक्ती होऊन गेले, त्यांनी कधीही भेदभाव शिकवला नाही, कधी दाखवला नाही. ज्या पद्धतीने ते वागले, ज्या पद्धतीने त्यांनी कार्य केलं, याच्यामध्ये कुठेही जाती नाही तर धर्मावर भेदभाव केलेला आपल्याला दिसत नाही. पण आज जर आपण बघितलं तर यांचा फोटो पुढे करून काही लोक फक्त राजकारण करण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करत आहेत. आणि असं जे राजकारण असतं जे फक्त जातीवर नाही तर धर्मावर असतं, त्याच्यात कोणाचंही पोट भरत नाही, कोणालाही चांगला विचार मिळत नाही. ही गोष्ट ही आपण सर्वांनी कुठं ना कुठेतरी समजून घेतली पाहिजे.
करोनाच्या काळामध्ये नंतर जेव्हा केव्हा पूर येतो तेव्हा आपण सर्वांनी या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये बघितलेलं आहे, कुठलाही भेदभाव आपण करत नाही. एखादा हिंदू मुस्लिम समाजाच्या व्यक्तीला मदत करतो, एखादा शीख दुसऱ्या समाजाच्या व्यक्तीला मदत करतो. कोणाला ऑक्सिजन लागतंय, कोणाला बेड लागते, कोणाला इंजेक्शन लागतंय, कोणाला काय लागतंय, त्यावेळेस आपण एकामेकाला कुठलाही भेदभाव न करत असताना तिथं फक्त मदत करत असतो. हा विचार म्हणजे कुठला, तर हा महाराष्ट्र धर्माचा विचार, हा ऐक्याचा विचार, हा समतेचा विचार आणि हाच विचार आपल्या सर्वांना जपायचा आहे. त्यासाठी अनेक मोठ्या लोकांनी त्याग दिलाय आणि तो त्याग सहजपणे कोणालाही करता येत नाही. त्यामुळे खऱ्या अर्थाने शिवशाहू फुले आंबेडकरांचा विचार आपण जेव्हा म्हणतो तो विचार फक्त भाषणापुरतं न ठेवता तो विचार जपण्याची जबाबदारी ही आपल्या सर्वांची आहे. यशवंतराव चव्हाण साहेबांनी हा विचार जपला, नंतरच्या काळात आदरणीय पवार साहेबांनी तो विचार जपला आणि आता आपल्या सर्वांची जबाबदारी की हा विचार येत्या काळामध्ये या द्वेषाच्या राजकारणामध्ये आपल्या सर्वांना तो जपायचा आहे. खरं तर 2014 नंतर आपण जर अभ्यास केला, आज सत्तेत असणारा एक नेता त्यांनी या महाराष्ट्रातलं राजकारण अतिशय खालच्या लेवलला नेलं. जाती जाती आणि धर्माधर्मामध्ये तेढ कुठल्या काळापासून मोठ्या प्रमाणात वाढले असतील तर ते 2014 पासून वाढले. कारण विकासाचं राजकारण हे अवघड असतं, नोकरी देणं अवघड असतं, त्यासाठी MIDC काढाव्या लागतात. ज्या सर्वात जास्त जर कुणी काढलं असेल तर आदरणीय पवार साहेबांनी MIDC या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त काढलं. MIDC फक्त काढून चालत नाही हो, त्या MIDC मध्ये कंपन्या आल्या पाहिजे. कंपन्या येत असताना असं डोळे झाकून कधी येत नसतात. राज्य कोण चालवते, कुठल्या विचाराचे लोक आहेत, ते खऱ्या अर्थाने आपल्याला मदत करणार आहेत का, असं सुद्धा कंपन्या बघत असतात. आणि सगळ्यात जास्त MIDC हे काँग्रेस, राष्ट्रवादी आणि त्या काळामध्ये तिथं निर्माण झाले. आणि जेव्हा MIDC निर्माण झाल्या, तिथं कंपन्या आल्या, तिथं मुला मुलींना हाताला काम मिळालं आणि काम देत असताना तिथं जात आणि धर्म कुठेही बघितला नाही. नोकरी मिळाली, हातामध्ये पैसे आले, पैसे आले मग घर बांधलं आणि तशा पद्धतीने घराची लोकांची उन्नती तिथं झाली. पूर्वीच्या काळामध्ये जेव्हा आपण पेपर वाचायचो तेव्हा आपण काय बघायचो, सरकारने शिक्षणाचं धोरण आणलं, पिण्याच्या पाण्यासाठी एखादी योजना आणली, शेतीच्या पाण्यासाठी योजना आली, महिलांचं धोरण असेल, इथं सर्व धोरणांच्या बद्दलची चर्चा त्या काळामध्ये पेपर असेल नाही तर टीव्हीवर होत होते. आज पेपर उघडल्यानंतर इथं रेप झाला, तिथं कोणावर तरी अन्याय झाला, तिथं दंगल करण्याचा प्रयत्न काही लोकांनी केला, याच्यात कोणाचंही पोट भरत नाही. आज आपल्याला काय पाहिजे तर हाताला काम आणि पोटाला अन्न पाहिजे आणि त्याच्यासाठी जे लोक काम करतात त्याच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहण्याची वेळ खऱ्या अर्थाने आज आली.
तुम्ही कोल्हापुरात बघा, इतर ठिकाणी पण मध्ये बघा, दंगल करण्याचा प्रयत्न हा केला. बीडमध्ये सुद्धा जाती जातीमध्ये वाद निर्माण करण्याचा प्रयत्न झाला. तिथल्या लोकांचं खरं अभिनंदन आपण सर्वांनी केलं पाहिजे, सगळ्या समाजाचं, की बाहेरून काही शक्ती येऊन तिथं दंगल करवण्याचा प्रयत्न केला, पण ती दंगल होऊन दिली नाही. त्या लोकांचं खऱ्या अर्थाने अभिनंदन हे आपण सर्वांनी केलं पाहिजे. हे ज्या सगळ्या गोष्टीकडे आपण जर बघितलं, जिथं कुठं आत्ताच्या काळामध्ये दंगल करण्याचा प्रयत्न केला, दंगल घडवणारे कोण होते? हे सर्व लोक बाहेरून आले होते. गाडीले आले, 2 दिवस आधी तिथं राहिले, दंगल घडवली, नंतर गायब झाले. आणि ज्या लोकांनी दंगल घडवली त्यांच्या कुठलीही कारवाई झालेली गेल्या 2-3 वर्षामध्ये आपण बघितलेली नाही. का? कारण त्यांना कुठंतरी या महाराष्ट्राला पेटवायचं आहे आणि त्याच्यात कोणाचं तिथं राजकारण हे करायचं आहे. त्यामुळे हे पेटवा पेटवीचं राजकारण, हे जाती धर्मावर फक्त असणारं राजकारण हे आपल्याला परवडणारं नाही. कारण का जर हातामध्ये डिग्री असेल, डिग्री असून हाताला काम मिळत नसेल तर मग या मुलांचं करायचं काय? तर यांची डोकी फिरवायची, यांच्या हातामध्ये दगड द्यायचा आणि काय करायचं त्या दगडाचं, तर दुसऱ्या मुलाच्या डोक्यामध्ये दगड तिथे घातला पाहिजे. त्यामुळे दगड मारणारा सामान्य कुटुंबातला मुलगा असतो, दगड खाणारा सुद्धा सामान्य कुटुंबातला मुलगा असतो आणि बघणारे हे सर्व नेते बाहेर राहून बघत असतात. त्यांच्या मुलांच्या डोक्यामध्ये कधी दगड पडत नाही. झोपडी सुद्धा गरीबाचीच जळती, दुकान सुद्धा गरीबाचंच तुटतं. त्यामुळे ही गोष्ट आपण सर्वांनी मनामध्ये ठेवून येत्या काळामध्ये कशा पद्धतीचं राजकारण केलं पाहिजे हे तुमच्या सर्वांच्या हातामध्ये. आम्ही येऊन इथं मोठी मोठी भाषणं करू, पण निर्णय आम्ही घेऊन चालणार नाही. आम्ही फक्त विचाराबरोबर राहण्याची आमची जबाबदारी आहे. हे जे नेते सगळे बसलेले आहेत, हे आज सत्तेत जाऊ शकले असते, यांना पद मिळू शकलं असतं, पण नाही. पवार साहेब आज लढायला तयार आहेत. पवार साहेबांना खांद्याला खांदा लावत पवार साहेबांच्या पाठीमागे आम्ही सुद्धा कार्यकर्ते म्हणून, मावळे म्हणून तिथे लढायला तयार आहोत. का? कारण आमच्यासाठी विचार महत्वाचे आहेत. या लोकसभेच्या इलेक्शनच्या काळामध्ये एका एका मतदारसंघामध्ये महायुतीच्या एका एका उमेदवाराने कमीत कमी 60 कोटी रुपये खर्च केला. आले कुठून पैसे? कोणाचे पैसे हे? तुमचे पैसे, आपले पैसे, जे आपण टॅक्स असेल, जिथं कुठं काय आपण जीएसटी असेल, टॅक्स असेल, इन्कम टॅक्स असेल, हा पैसा जो दिला जातो त्याच्यातून जो काय त्या ठिकाणी करप्शन होतं, भ्रष्टाचार होतं, हाच पैसा आज इलेक्शनमध्ये मोठ्या प्रमाणात वापरला जातोय. पण 60 कोटी, 100 कोटी, 150 कोटी एका एका लोकसभेच्या मतदारसंघामध्ये वाटून सुद्धा या स्वाभिमानी जनतेने दाखवून दिलं, आमच्यासाठी लोकशाही महत्वाची, आमच्यासाठी विचार हे महत्वाचे आहेत आणि हीच आपली खरी ताकद आहे. ठीक आहे, काही लोक घाबरलेत सत्तेत असणारे, ज्या गोष्टी त्यांना अनेक वर्ष कळल्या नाही, कुठल्या तरी योजना आणण्याचा ते प्रयत्न करत आहेत. पण अशा अर्धवट योजना आणून चालत नाहीत. योजनेचा लाभ हा सर्वसामान्य व्यक्तीला आणि डायरेक्ट जो कोणी लाभार्थी आहे त्याला तो झाला पाहिजे. पण आज सत्तेत असणारे नेते काय म्हणतात?
सामान्य लोकांना मदत केल्यानंतर काही महिन्यातच ही लोक विसरून जातात. अहो, तुम्ही सामान्य लोकांना एवढं कमी समजतात का हो? तुम्ही चेष्टा करता का त्यांची? अहो, जर तुम्ही खऱ्या मनाने जर काम केलं ना, 100 वर्ष उद्या नाही तर 200 वर्ष उद्या, ही सामान्य व्यक्ती त्या लोकांना तिथं विसरत नाही. मग हे नुसतं राजकारण जे चाललेलं आहे, हे राजकारण आपल्या हिताचं नाही, ही गोष्ट तुम्ही सर्वांनी समजून घ्या. माझ्या घरामध्ये सुद्धा देवघर आहे, मी मंदिरात जातो पण त्याचं राजकारण कधी करत नाही. जे लोक देवाचं नाही तर धर्माचं राजकारण करता, या लोकसभेमध्ये अयोध्याच्या सामान्य लोकांनी दाखवून दिलं की धर्म हा सगळ्यांचा असतो, त्याचं राजकारण तुम्ही करून चालणार नाही. आणि लोकसभेचा तिथला निर्णय हा अतिशय महत्वाचा आहे. तुम्ही भपकेगिरी करा, तुम्ही ऍडव्हर्टाइजमेंट करा, तुम्ही मोठ्या मोठ्या बिझनेसमॅनला तिथं बोलावलं, तुम्ही ऍक्टरला बोलवलं, ऍक्ट्रेसला बोलवलं, अतिशय श्रीमंत लोक तिथं आली, पण मंदिरात जाण्यासाठी जे सामान्य लोक तिथं वाट बघत होते त्यांना मात्र तुम्ही बाहेर ठेवलं. आणि त्या सामान्य लोकांनी दाखवून दिलं, हे जे लोक तुम्ही घेऊन बसलेलात ह्यांची तुम्हाला इलेक्शनला जरूरत नाही, आमची जरूरत आहे. आणि खऱ्या अर्थाने लोकशाहीची ताकद ही अयोध्यामध्ये सुद्धा तिथं असणाऱ्या लोकांनी दाखवून दिली. त्यामुळे तुमच्या हातामध्ये खूप मोठी ताकद आहे. त्यामुळे जे लोक चांगला विचार पुढे घेऊन चाललेत त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे तुम्ही राहावं, एवढीच विनंती या ठिकाणी करतो. आणि याच्या पुढच्या काळामध्ये आपल्याला कोण नोकरी देऊ शकतं, कोण हाताला काम देऊ शकतं, आरोग्याचे प्रश्न आपले कोण सोडू शकतं, जे काही महिलांचे प्रश्न असतील हे कोण सोडू शकतं, हे हाच विचार आपण सर्वांनी केला पाहिजे. कारण का जी मागणी तुम्ही करता तसंच राजकारण केलं जातं, पण काही लोक वेगळं वळण आणण्याचा प्रयत्न या महाराष्ट्रामध्ये करत आहेत. पण आमचा विश्वास हा तुमच्यावर आहे, सामान्य लोकांवर आहे. मी स्वतः व्यवसाय तिथं करतो, मंगेशराव व्यवसाय करतात. आज आम्ही राजकारणात आलेलो आहे का? राजकारणात येऊन काहीतरी वेगळं करायचं, काहीतरी चांगलं करायचंय. आणि मग हे चांगलं करायची जी भूमिका आहे त्याच्यामुळेच आपापली स्टाईल असेल, भाषणाची पद्धत असेल, काम करण्याची पद्धत असेल, ही कुठं कोणाची कॉपी न करता आपलं जसं चाललंय तसं आम्ही करत आहोत. कारण का आमची अपेक्षा काय ती चांगलं घडलं पाहिजे. आणि उद्याच्या काळामध्ये जर चांगलं काय एखादी गोष्ट घडवायची असेल तर आमदार सुद्धा आपल्या विचाराचा लागतो, खासदार सुद्धा आपल्या विचाराचा लागतो. आज एकटे पवार साहेब या महाराष्ट्रामध्ये लढताना आपल्या सर्वांना बघायला मिळतात. त्यांना उद्धव ठाकरे साहेब मदत करतात, काँग्रेस मदत करतात, हे सर्व नेते आज एकत्रित आलेले आहेत. का? कारण का त्यांना माहिती आहे जो विचार आज सत्तेत आहे तो तसाच कायम राहिला तर महाराष्ट्राचं वाटोळ झाल्याशिवाय राहणार नाही. आज महाराष्ट्राच्या भविष्यावर काही इतर राज्यांना तिथं ताकद देण्याचा प्रयत्न 2014 नंतर केला जातोय आणि येत्या काळामध्ये तो निर्णय महाराष्ट्राचा विचार करायचा का दुसऱ्या राज्याचा करायचा सध्यातल्या लोकांनी केला नसला तरी तो निर्णय तुम्ही सर्वांनी करावा असा आव्हान या ठिकाणी करतो. मंगेशराव आणि सर्व सामाजिक कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो. हा चांगला कार्यक्रम इथं तुम्ही घेतला. याची जी सुरुवात इथं झाली ती इथं न थांबता अख्ख्या महाराष्ट्रात अशा प्रकारचे कार्यक्रम मोठ्या प्रमाणात घेतले जातील असा विश्वास इथं व्यक्त करतो. आणि आपण सर्वजण एवढ्या मोठ्या संख्येने इथं आलात त्यासाठी मनापासून आपल्या सर्वांचे आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.